नमस्कार शेतकरी मित्रो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रो, एकीकडे फक्त 50 ml चहा 10 रुपयाने मिळतो, पण चहा आणि कांद्याची तुलनाच होऊ शकत नाही. तरी देखील कांदा हा सर्रास 10 रुपये एवढ्या निचांकी किमतीनं शेतकऱ्यांकडून खरेदी केला जातोय. महागलेली खतं औषधं तर सोडा, पण साधी मजुरी देखील या भावाने भेटत नाही, म्हणून शेतकरी अगदी हताश झाला. यंदा कांद्याचं गणित हे पुरतं फेल गेलेलं आहे, त्यामुळे शेतकरी कांदा खराब होण्यापेक्षा आहे त्या भावामध्ये शेतकरी कांदा विकतोय. एकीकडे कांद्याला निर्यातीवरती 4% अनुदान देण्यात येणार अशा बातम्या सोशल मीडियावरती फिरत आहेत, तरी देखील त्या राज्य सरकार देखील त्या ठिकाणी केंद्र सरकारकडं दरवाढीसाठी गळ त्या ठिकाणी घालत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांदा दरामध्ये सुधारणा होऊ शकतात अशी एकंदरीत स्थिती निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भातली 2 ते 3 महत्त्वाची नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, बाजारात कांद्याचे दर टिकून राहावे आणि त्याचा फायदा राज्यातील सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला व्हावा यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यातीला प्रोत्साहन देऊन निर्यात अनुदान दुप्पट करावं अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. यासोबतच पणन मंत्री जे काय आहेत जयकुमार रावल साहेब यांनी कांद्याच्या दरासंदर्भात उपाययोजना करण्यासाठी मंत्रालयात एक बैठक त्या ठिकाणी बोलावली. यामध्ये राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. 55 लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन जरी वाढलं असलं तरी वर्तमान स्थिती लक्षात घेता कांदा निर्यातीला प्रोत्साहन देणं व इतर उपाययोजना करणं आवश्यक आहे असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि त्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यात अनुदान दुप्पट करावं अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी केंद्र सरकारला केलेली आहे. यासोबतच कांदा बाजारात अफवा पसरून वेळोवेळी कांद्याचे दर हे त्या ठिकाणी पाडले जातात आणि त्याचा फायदा ठराविक व्यापाऱ्यांना होतो, त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी होते. आणि यासाठी जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणात दक्षता समिती कार्यान्वित करण्यात आलेली असून त्यांना कार्यकक्षा त्या ठिकाणी ठरवून दिलेली आहे आणि त्यांचं जे काही काम असणार आहे ते कांद्याची साठेबाजी, नफेखोरी करणं या गोष्टीवरती लक्ष ठेवणं त्या ठिकाणी असणार आहे. कांदा दरवाढ साठी उपाययोजना करावी म्हणून जयकुमार रावल साहेब यांनी राज्यातील 28 कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे जे काही सभापती आहे किंवा सचिव आहे यांच्याशी महाराष्ट्र कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या ठिकाणी मीटिंग केलेली आहे. आणि या संदर्भात त्या ठिकाणी काही मार्ग निघतोय का तर या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी उत्पादक गट आणि महिला बचत गट यांच्या माध्यमातून राज्यात सोलर बेस कांदा निर्जलीकरण प्रकल्प त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याशिवाय कांदा निर्यातीवरती 4% अनुदान देण्यात येणार अशी बातमी आपण त्या ठिकाणी पाहिलीच असेल. पण मित्रांनो, हे अनुदान देण्यात येणार, परंतु याचा फायदा नेमका होणार काय, यापूर्वी अनुदान हे किती दिले गेले, व्यापारी या अनुदानाविषयी काय म्हणत आहेत, तर सविस्तरपणे थोडक्यात त्या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत.
बघा, आता कांदा निर्यातीत वाढ झाल्याशिवाय शेतकऱ्यांना तर दिलासा मिळणार नाही. कांदा निर्यातीत आणि अनुदानात जर वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी चर्चा केलेली आहे. मग या संदर्भात त्या ठिकाणी अनुदानात दुप्पट वाढ करून हे अनुदान जवळपास 4% करण्यात येणार आहे आणि त्यामुळं निर्यातीत वाढ होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल अशी माहिती त्या ठिकाणी आता आलेली आहे. बघा, आता भारतातून प्रामुख्यानं त्या ठिकाणी बांगलादेश झालं, नेपाळ, श्रीलंका इतर आखाती देशांना सुद्धा कांद्याची निर्यात त्या ठिकाणी होत असते. परंतु केंद्र सरकारनं अचानक निर्यात बंदीचा किंवा निर्यातीवरती 40% कर लागू करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांदा निर्यात ही विस्कळीत झालेली आहे. याशिवाय आयातदार देशांना कांदा उत्पादन वाढवलं आणि त्यामुळे देशातील कांद्याला मागणी त्या ठिकाणी कमी झालेली आहे. यासोबतच कांदा निर्यातीवरती 4% अनुदान देण्याची घोषणा झालेली आहे, पण प्रत्यक्षात हे कधी मिळेल हे त्या ठिकाणी माहिती. हे अनुदान एकदा जर का मिळालं तर त्या ठिकाणी भारतीय कांदा हा देखील परदेशी कांद्याशी त्या ठिकाणी स्पर्धा करून एक स्पर्धात्मक दर त्या ठिकाणी निर्मिती होईल आणि परकीय चलन हे त्या ठिकाणी भारतामध्ये येईल आणि भारतामध्ये आल्यामुळं त्या ठिकाणी कांदा दरवाढ ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये होईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा करूयात. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.